नवे जग आपल्या हातात A T M new world चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही करा. विषय तसा नाजूकच आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण या काही नेत्यांच्या मुलांनी जो पराक्रम केलेला आहे त्या संदर्भात अनेक लोकांशी बोलल्यानंतर त्यांचा जो सारांश आहे तो मी आपणासमोर सादर करीत आहे. म्हणजे कुणाच्या नेते जे आहेत, मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचे नेते हे आपले राजकारणातले, तर त्यांनी आडग आगड बंब अशा मोठमोठ्या इस्टेटी केलेल्या आहे. त्यांची मुलंहीसुद्धा मोठमोठ्या त्यांना बंगले बांधून दिले, जमिनी घेऊन दिल्यात, परंतु नेत्याची हाव काय काही सु सुटत नाही आहेत. आणि त्यांनी आपली बायका पोरं, त्याच्यानंतर मेवणे, त्याच्यानंतर एक साडू वगैरे अशा पद्धतीचे जे लोक असतील या सर्वांनाच देखील मोठमोठी पदं देऊन लोकशाहीचा गळा घोटलेला आहे. लोकशाहीचा गळा घोटणं म्हणजे त्याला काय म्हणतात ते एक महत्त्वाची गोष्ट की हा आमचा वारसा आहे. वारसा बिरसा कशाचा असतो? एखादा जागीरदार असेल किंवा एखादा मंत्री असेल, त्याचा पोरगा जर समजा दुबळा निघाला, काही त्याला ज्ञान नसेल, तर त्यालाही खासदारकीला उभं करायचं, त्यालाही आमदारकीला उभं करायचं का, का इतर दुसरा जो गुणवान मुलगा असेल त्याला उभं करायचं? म्हणजे हा प्रकार कसा झाला माहिती आहे का? एकंदर दृष्टिकोनातून शाळेत फक्त सर्वात जास्त मार्क ढ मुलगा असलेला मंत्र्याचा मुलगा आहे किंवा एकंदरीत तुमच्या राजकारण्याचा मुलगा आहे त्याला पहिला नंबर द्यायचा कायमस्वरूपी शाळेत, कारण दुसऱ्याला तिथं येऊनच द्यायचं नाही. हा वारसा झाला, वारसा आहे आमचा, पहिला नंबर आहे आमचा येण्याचा, का दुसरा काही नाही आहे. आणि आपले लोक देखील हे थोड्याशा पैशासाठी, थोड्याशा मतासाठी हा प्रकार करतात. आता एक प्रकरण पुण्यात घडलं की बारामतीच्या प ठिकाणी घडलं किंवा एक सांगलीला घडलं किंवा एक तुमच्या कवठे महांकाळला घडलं किंवा एक लोणीला घडलं किंवा तुमच्या राहत्याला घडलं, संगमनेरला घडलं, त्याच्यानंतर तुमच्या नागपूरमध्ये घडलेलं आहे, एक असंच प्रकरण घडलेलं आहे. त्यानंतर आत्राम म्हणजे जे आहेत गडचिरोली तिथे घडलेले आहेत. त्यानंतर असे जे प्रकरणं आहेत ते निलंग्यामध्ये घडलेले आहे. त्याच्यानंतर आपला एकंदरीत दृष्टिकोनातून पंढरपूर किंवा इतर कुठले सांगोला असो किंवा इतर कुठलेही तुमचे तालुके असो, प्रत्येक तालुक्यामध्ये आमचाच मुलगा वर्गात पाहिला, गावात पाहिला, तालुक्यात पाहिला, अशा पद्धतीने हे प्रकरण केले आहे आणि मोठमोठ्या जमिनी बळकावलेल्या आहेत, मोठमोठे गरिबांचे घरं उद्ध्वस्त केलेले आहेत, अनेकांचे काही ना काहीतरी त्यांच्या विरोधात गेलेल्यांचं खच्चीकरण केलेलं आहे. मग ते शारीरिक, मानसिक, आर्थिक किंवा इतर कुठल्याही प्रकारचं असो, आणि तरी आपले लोक त्यांनाच परत निवडून देतात. त्याचं कारण असं आहे, महत्त्वाचं असं कारण आहे की त्यांचे जे बगलबच्चे असतात ते बगलबच्चे ऐन निवडणुकीच्या काळामध्ये सक्रिय होतात. हा या याचा अध्यक्ष, हा उपाध्यक्ष, हा सरचिटणीस असे जे पक्षाचे असतात ते घरोघर जाऊन पैसे वाटून, कोंबड्या वा देऊन किंवा साड्या वाटून किंवा इतर काही करून तेवढ्यापुरतं तुम्ही काही करा, बाकी काही नाही, फक्त साहेबांना मतं द्या, तुम्ही काही करा, बाकी काय करू नका, फक्त याच्यावर शिक्का मारा, तुम्ही काही करा, तुम्हाला काय लागेल ती मदत आम्ही नंतर करू, फक्त काही करा पण साहेबांना मतं द्या. या पद्धतीने विनवण्या करत असतात आणि तुम्हाला थोडंसं आमिष दाखवत असतात. तुमची अशी परिस्थिती आहे, तुम्हाला तिकडे जेवायला बोलवलं साहेबांनी, मोठा भंडारा घातला, तिकडे तुम्ही जा, तिथं तुम्हाला एकंदरीत दृष्टिकोनातून पेट्रोल पण आता यावेळेस तुम्हाला फुकट देणार आहेत पेट्रोल पंपावर. त्यानंतर काही जण भांडे देतात, काही तांबे देतात, काही सेट देतात. म्हणजे ज्या ज्या पद्धतीने ज्यांना काय काय निवडणुकीसाठी देता येईल ते द्यायचं. आणि इतके निर्लज्ज राजकारणी हे लोक आहेत की यांनी किती हजार कोटीचा घोटाळा केला, सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला, ऐंशी हजार कोटीचा घोटाळा केला, किंवा पहिल्यांदा जी मुख्य कर्जमाफी केलेली ती बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी झाली होती. एक आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री असताना म्हणजे केंद्राकडून झाली होती ती, आणि त्यावेळेस जे मंत्री होते ते आपलेच महाराष्ट्रातले मंत्री होते. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून जर आपल्याला सांगायचं गेलं तर हा वारसा जो हा भाग आहे तो आता काढला पाहिजे. तुम्हाला लुळे पांगळे आणि आदाशी लोकांना गंडवणारे असे जर पुढारी जर पाहिजे असेल तर वारसा म्हणा, पण तुम्हाला जर चांगले व्यवस्थितरित्या चांगले मुलं जर पाहिजेत, चांगले नेते पाहिजे तर तुम्ही तेथे गुणवत्ता सगळ्यात महत्त्वाची धरली पाहिजे. आता एक लक्षात घ्या, एक महत्त्वाची की शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये पहिला येणारा मुलगा, मग तो कुठल्या जातीचा असो, धर्माचा असो किंवा कसाही असो, तो गुणवत्तेमध्ये पहिला आला आणि त्यांनी म्हणजे कलेक्टरपद त्याला द्यायला पाहिजे की जो नेत्याचा मुलगा आहे, जो म्हणजे ज्याला कमी मार्क आहेत का त्याला ते कलेक्टरपद दिलं पाहिजे, म्हणजे हा प्रकार. तसाच समजा नेत्याचा मुलगा आहे आणि त्यांनी खूप पैसे भरून तो मेडिकल कॉलेजमध्ये गेला आणि त्यांनी डॉक्टरकी पदवी मिळवली, परंतु दुसरा जो मुलगा आहे तो खूप हुशार मुलगा आहे आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने एक डॉक्टरची पदवी मिळाली, तर तुम्हाला कोणता डॉक्टर बरं करू शकतो? नेत्याचा मुलगा पैसे भरून केलेला की जो स्वतःहून जास्त शिक्षण घेऊन अत्यंत हुशार असलेला हा मुलगा बरं करेल तुम्हाला, की कोणता करेल, नेत्याचा वारसा असलेला मुलगा बरा करेल? तर हे लक्षात घ्या, ज्या तेव्हा तुम्ही सत्ता जी देता, तुमचं जे आर्थिक सामाजिक वगैरे देता, तुम्ही ते नकली डॉक्टरच्या हातात देता असं समजा की त्याला काही येत नाही, तो तुमचं जीवही घेऊ शकतो आणि तुम्हाला एक चुकीचे उपचारही करू शकतो. म्हणजे तर आता ही जनता तात्कालिक लोभाला बळी पडते. कारण यापूर्वी आगरकर आणि लोकमान्य टिळक यांच्यामध्येच असा एक वाद झाला होता की आपल्याला लोकशाही ठीक आहे का? इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रज चालले तर त्यांनी इंग्रजांनी आपलं पेटून दिलं, भारत पाकिस्तान वेगळं करून दिलं एक भाग. त्यानंतर दुसरा टिळक म्हणत होते की लोकशाही आपल्याला अत्यंत महत्त्वाची आहे, ती पहिल्यांदा आपण आपलं करून नंतर राज्य करू. तर आगरकर म्हणत होते, आगरकर हे टिळकांचे म्हणजे त्यांच्या विरोधातले होते, तर त्यांचं मत असं होतं की पहिल्यांदा आपल्याला लोकशाहीचे हे लोकांना शिक्षित करा, लोकशाहीचे तंत्र त्यांना माहीत करा आणि मग त्यानंतर आपण ही लोकशाही घेऊ, मग लोकशाही अंमलात आणू, असा त्यांचा प्र भाग होता. परंतु आपण दीडशे वर्षामध्ये जे इंग्रजांनी जी घडी बसवली होती ती तर आपण विस्कटून टाकलेलीच आहे आता. परंतु आता आपल्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ह्या पुढाऱ्यांनी, मग ते पंतप्रधान असो किंवा इतर कुठल्या, म्हणजे पंतप्रधानापासून ते साध्या तलाट्यापर्यंत, शिपायापर्यंत सर्वत्रच एक वेगळ्या प्रकारचं एक फुकटेपणा आपण जाहीर करून टाकलेलं आहे की त्या तो आला त्याला फुकट चहा द्या, त्याला फुकट जेवण द्या, त्याला फुकट हे करा. आणि योग्य आणि लायकीचे माणसं आपण न बसवल्यामुळे ह्या लोकांनी आपण आपल्याला जे पद मिळालं हे कायमस्वरूपीच मिळालेलं आहे. मुख्यमंत्रीपद हे कायमस्वरूपी पद मिळाले आहे, मंत्री कायमस्वरूपी आहे, आमदार हा कायमस्वरूपी झाला, मी आठ आठ वेळा निवडून येतो, मी दहा दहा वेळा निवडून येतो. कारण तुम्ही दुसरा जो विरोधी माणूस जो उभा राहिला तर त्याला तुम्ही उ उभंच राहू देत नाही आहेत. म्हणजे त्याच्या विरोधामध्ये असा प्रचार करता की परत लोकांनी त्याला हे केलं पाहिजे आणि लोक आमिषाला बळी पडतात आणि तुम्हाला निवडून जातात. ही वस्तुस्थिती आहे त्यामध्ये. तर आता लोकांनी विचार करायला पाहिजे की ही नेत्यांच्या पोरांना परत निवडून द्यायला पाहिजे का? आता एक बघा, काही ठिकाणी मुलगा खासदार जो जो होतोय तो दहावी पास झाला, बारावी पास झाला, डॉक्टर झाला, अशा पैसे देऊन आणि लगेच खासदार म्हणून माझ्या पोराला निवडून द्या, लगेच माझ्या बायकोला खासदार म्हणून निवडून द्या. का निवडून द्यायचं? तर त्यांचं काय म्हणणं, आम्ही डायरेक्ट मग पंतप्रधानाला मग भेटू शकू, आमचं काम होईल, आम्हाला भरपूर एकंदरीत दृष्टिकोनातून आमचे जे निधी आहे तो भरपूर उपलब्ध होईल, त्याच्यामधला मग आम्ही अनेक शेतं खरेदी करू, लोकांच्या जमिनी खरेदी करू, लोकांचे बंगले बांधू लोक आमच्यासाठीच आहे ना, लोकांच्या जो भाग असेल तो कारखाने खरेदी करू. म्हणजे अशा पद्धतीचं हा भाग झालेला आहे. आणि एक दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, हे लोक निवडून गेल्यानंतर आपापले उद्योग व्यवसाय सुरू करतात. मग कुणाला कशाचा I T केंद्र स्थापन करायचं आहे, कुणाला काय स्थापन करायचं आहे, कुणाला हॉटेलं टाकायची आहेत मोठमोठाली, कुणाला जमिनी खरून तिथं मंगल कार्यालय बांधायचे आहेत, कुणाला जमिनी खरेदी करून त्याच्यावर काही व्यवस्थित पद्धत इमारती बांधायच्यात मोठमोठाल्या. आणि त्या एकाच ठिकाणी नाही तर गावोगाव यांची इस्टेटी आहे. मंत्री समजा पुण्याचा जरी असला तर त्याच्या इस्टेटी दिल्लीला आहेत, नागपूरला आहेत, मुंबईला आहेत, कोल्हापूरला आहेत, चौकडं आहेत. म्हणजे असं काही नाही की एकाच ठिकाणी. आणि त्याचं लक्ष तो निवडून गेल्यानंतर एकच त्याचं लक्ष असतं की अजून कुठं जागा आहेत, कुठं काय काय आहेत, कुठं काय काय आहे आणि रिकाम्या जागा कुठं, सरकारी जागा कुठं, कुठं काय आपल्याला बांधता येईल, त्याचा विचार असतो. जनतेचा भल्याचा विचार कोणीही करीत नाही आहे. तर अशा पद्धतीने ह्या नेत्याच्या पोरांना परत कशा पद्धतीने तुम्ही निवडून द्यायचं किंवा नाही हे ठरवा. आता स लोकजागृती करणं हेही लोकांच्या मनात आलं, परंतु लोक स्पष्ट बोलत नाहीत, ते कुजबुजतात फक्त. तर आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नवे जग आपल्या हातात. A T M new world चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही करा.